स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस, म्हणजे सातवा दिवस आहे. तर आता तुमच्या आंघोळ आंघोळ झाली आणि आता चाललं आता वाजलं पावणे बारा वाजले. आता आरती करायला जाऊ. चला दाखवतो तुम्हाला आजचा दिवस. म्हणजे असा वेगळंच वाटतं गणपती बाप्पा जाणार कसं सात दिवस होते ते, कसं सात दिवस झाले ते पण पत्ता नाही लागला. असं वेगळंच वाटतं. नाही बघा लोकांचं काय नाही बघा, बसला अभ्यासाला. वायफाय येत नाही आमचा, म्हणून तो यांचा वाय यांचा वायफाय घेऊन इथं बसले. नारुष जय देव जय देव लव लव जे विक्राला ब्रह्मांडी माला विंचे कंठ काला मुद्राला लावण्य सुंदर मस्तकी राधा ब्रह्मवा गौरा फुला नैनी निशान अर्धांगी पार्वती फुलांच्या माला. बोल डुगी डुगी डम डम. या काय साक्षी? ए दादा कसं लढतं, दादा कसं लढतं, कसं लढतं दाखव. दादा लढ, कसं लढतं दाखव. तू सांग, तू सांग. हा, कसं तू कर, तू कर.
मी भेटतो ना तुला गाडीवर.
दादा आपण जाऊ याचा.
लगेच नाव घालल येऊ दे ना बाबू. जेवायचे पाय परायला ना दीदीला उपास आहे ना, दीदीला दीदीला उपास आहे ना. ए.
सकाळी आता मम्मीने इकडं भाजी घेतली करायला, भाजी गरम भात आणि भाकरी आता मला करायच्या. सगळं सामान काढलं. त्याला तुम्हाला दाखवून भाकरी कशी करतो. झाले
देख.
हात तोरला जा, हात आहे ते बोलतो हात दे.
चल.
ए मना कंदा
माझं नाही तो.
भांडा तू भांडा.
हे देवी बघा, त्याठी बघा नारळ ठेवलं, फुगा समजून फुग्याला नारळ समजून ठेवलं.
नाही याने या उचललेला बघ.
ए फुटला रे.
आता माझी तयारी झालेली आहे आणि वाजले आता साडेचार, चारला गणपती काढायच्या म्हणून आम्हाला सांगितलं तयारी करा लवकर लवकर ना. साडेचार वाजले, तयारी झाली, अजून काहीच गणपतींचा पत्ता नाही. चला चला दाखवतो तुम्हाला.
इकडे नवरी नटली, नवरा नटतो इथं. आमच्या घरी तयारी झाली जा कवाल्ला. गाई बघा गणपती आता घ्यायचे म्हणून काढायचे म्हणून तो या सगळं सामान काढताना अजून माझी मागं भांडण.
गाई तिथं मग आमचा पावला काढल्या मम्मीनी, आमचा बाप्पा तो बसून पप्पा आता. मोरया मोरया मोरया. गाई ज्यांचा कसा त्याने याचा कसा. आजू ऐ मोदक घेऊन फिरतो तो मोदक. गणपती आमचा आणलेला आहे खाली, याला चॉकलेट पाहिजे म्हणून सांगतो गणपती काढा. त्याला तिकडे लक्ष आमचा वायफाय काल गेलता ना, आता यो आले गणपती काढले आणि यो वायफाय करायला आले आता.
ते पुरुष मोदी घालता.
हाय. अरे यार, अरे असं हो. आता आम्ही पोहोचलो. हे बघा नदी पण येतं. पुढे चाललो काना घालायला. गाईज, आम्ही इथं आता काना घालतो आणि काना घालतोय पटपट पटपट. गणपती अजून आला नाही.
आदू.
करू घेतलं हो मी.
आता ती पोर ती बस यांना दे आता.
जयदेव जयदेव जयदेव.
इकडे बघा आरामशी कली चालले. कुठं पण कली करता या बघा. ऐ वा मस्त मस्त.
बाबा त्याला सांभाळा. हे माचीशी ठेवा का माहिती.
गाईज सगळ्यांचं गणपती चाललं, अर्ध गेलं. याला जर लागलं काय थांब आता. मोरया मोरया. नानी गोल्डन मॅन झाली. गाईज गणपती बाबा कुठं नेला डायरेक्ट इकडं थोडा थोडासा दिसतोय. ब्लॅक टी शर्ट पाहिला आमचंच आहे.
आली तर मामा चला कसं ते बाप्पा गेली बाप्पाच्या घरी.
पैमा हे बघा आली डुबक्या मारून. बाप्पाच विचारतोय तो.
काय काय का बाप्पा गेला घरी? काय पाहिजे? काय पाहिजे? बाप्पा घरी गेला. लर अजून दोरा. काय बाप्पा न्यायला मग काय पाहिजे?
माझ्या पण डोळ्यात पाणी आलं.
बाप्पा कुठे? इकडे बघ. थांब. डुडी डुडी. बाप्पा गेला ते बघ.
मान्य नाही बाप्पा.
काय पाहिजे? तुम्ही बाप्पाचा खाऊ खाला ना म्हणून बाप्पा गेला रागून.
गाईज आता आमचं सगळं विसर्जन करून झालं ना, आता आम्ही चाललो घरा.
बाई.
हा चप्पल राहिली माझी. काही चप्पल राहिली, चप्पल घालायला जाऊ दे. एक बोलते एकच आहे.
गणपती.
काय आताच घरी आलो. कपडा बदलले.
करता वार्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. सो गाईज, आता मी कपडे बिपडे सगळं चेंज केलं आणि मम्मीला भरला ताप, लगेच ताप भरला. मम्मीची अवस्था बेकार झाली आता. झोपूनच राहिली मम्मी, बघू शकता. जीवावा आहे झाली जीवा बसले इकडे अभ्यासाला. अभ्यास करा बाबा आरुष. होय, मामांचीच जायचे आपल्याला. वायफाय ना म्हणून इथं बसले तो. तर चला, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू होता मामांच्या गेला, मामांच्या तर ब्लॉग होतीलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता भेटू आपण.